श्री नवनाथ कथासार अध्याय 23वा. हा अध्याय ऐकल्याने घरात अखंडपणे सोने शिल्लक राहील असा नाथांचा आशीर्वाद आहे. म्हणून आपण कृपया हा अध्याय शेवटपर्यंत ऐकावा. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्र, गोरक्ष व मीननाथ सौराष्ट्राहून निघाले. मार्गावरील विविध ठिकाणच्या तीर्थक्षेत्रांना भेटी देत तेलंगणाला गेले. तेथे गोदावरी नदीच्या संगमावर स्नान करून शिवाच्या आत्मलिंगाची पूजा केली. पुढे गोदावरीच्या काठाने पश्चिमेकडे निघाले. या पदयात्रेत त्यांनी औंढा नागनाथ व परळी वैजनाथचे दर्शन घेऊन महाअरण्यातील गर्भगिरी पर्वतावर वाल्मिक ऋषीच्या स्थानांकडे आले. हा प्रवास अतिशय कष्टमय होता. विस्तीर्ण पसरलेले महाभयंकर दुर्लभ अरण्य लागले. तेथे मच्छिंद्राने गोरक्षाच्या ठिकाणी लोभी वृत्ती किती आहे याची परीक्षा घेण्याचे ठरविले. स्त्री राज्यातून निघताना मैनाकिनीने आपल्या झोळीत सोन्याची वीट ठेवली हे त्याला माहीत होते. चेहऱ्यावर भय दाखवीत तो म्हणाला, गोरक्षा, किती निर्मनुष्य भयानक अरण्य आहे. मला तर पुढे जाण्याचे भय वाटते. एखाद्या चोराने आपल्याला लुटले तर आपले कसे होणार? या अरण्यात अशी शक्यता नाही ना? मच्छिंद्रांचे असे भाषण ऐकून गोरक्ष विचार करू लागला. आपल्या गुरुला चोरांची भीती वाटते, त्या अर्थी काहीतरी मौल्यवान वस्तू असली पाहिजे. वारंवार गोरक्षाला विचारून त्याने सतावून सोडले. गोरक्ष मूकपणे चालत होता. एवढ्यात त्यांनी पाणी असलेले एक ठिकाण लागले. त्या ठिकाणी मच्छिंद्राने आपली झोळी गोरक्षाजवळ दिली व आपण जरा शौचाला जाऊन येतो म्हणून दूर गेला. मग गोरक्षाने झोळी स्वतःकडे घेताच ती तपासून पाहिली. तेव्हा त्या झोळीत त्याला सोन्याची वीट दिसली व आपल्या गुरुच्या भयाचे कारण समजले. आता आपणच गुरुला भयमुक्त करूया. आणि त्याने ती वीट लांब गर्द झाडीत फेकून दिली व तेवढ्याच वजनाचा दगड झोळीत ठेवला व मीननाथाला घेऊन तो पुढे निघाला. बरेच अंतर चालून गेल्यावर एका पुष्करणीजवळ थांबला. तेथे त्याने स्नान केले. मीननाथालाही स्नान घातले. इतक्यात मच्छिंद्र तेथे आला. त्यानेही स्नान केले. मग तिघे जण तेथेच एका वृक्षाच्या सावलीत विश्रांती घेत बसले. तेथेही मच्छिंद्रनाथाने विचारले, गोरक्षा, पुढचा प्रवास घनदाट असल्याने चोरांची भीती नाही ना? गोरक्ष म्हणाला, भय होते ते मागेच राहिले. आता भीती वगैरे अजिबात नाही. तरी न भीता चिंतारहित होऊन प्रवास करा. मच्छिंद्र म्हणाला, स्त्री राज्यातून निघताना मैनाकिनीने मला सोन्याची वीट दिली, ती मी या झोळीत ठेवली. मी आतापर्यंत काळजीपूर्वक सांभाळली आणि आता तिची चिंता करू नका असे तुझे सांगणे एवढी मौल्यवान वस्तू असताना तिची काळजी कशी करू नये. गोरक्ष म्हणाला, गुरुदेवा, जे नाशवंत, जड, अशाश्वत होते ते धन आपल्याजवळ नाही. ती उडवाउडवीची उत्तरे ऐकून मच्छिंद्र विचारात पडला की गोरक्षाने वीट फेकून दिली की काय, आणि त्याची खात्री करून घेण्यासाठी त्याने झोळी स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला, पण गोरक्षाने त्याला तसे करू दिले नाही. झोळी स्वतःकडे घेऊन तो गर्भगिरीकडे चालू लागला. गर्भगिरी पर्वत चढण्याला दुर्गम उंच असल्यामुळे थोडा वेळ थांबून विश्रांती घेऊन मगच पुढचा मार्ग धरावा अशा हेतूने त्यांनी घटकाभर आराम केला. तेथे मच्छिंद्राने झोळी आपल्याकडे घेतली व ती तपासून पाहिली. त्यामध्ये एक मोठा दगड होता. वीट मात्र नाहीशी झाली होती आणि धनसंपत्ती गेली म्हणून मच्छिंद्राने मोठमोठ्याने आक्रोश करणे सुरू केले. तो गोरक्षाला रागावून बोलू लागला, मी तुला झोळी सांभाळण्यासाठी दिली आणि तू त्यातील माझी सोन्याची वीट कोठे फेकली? आता मी ती कोठे शोधू? किती जीवापाड सांभाळली, तुला काय तिचे ओझे झाले होते? ती वीट आहे म्हणून मी किती मनोरथे केली, पण हाय रे कर्मा, सर्व काही व्यर्थ गेले. असा कसा हा अनर्थ घडला? कोण मला आता मदत करील? असे म्हणून त्रागा करू लागला. डोके आपटून घेऊ लागला. वेड्यासारखा भान विसरून इकडे तिकडे धावू लागला, विलाप करू लागला. गोरक्षाला म्हणाला, तू इथे माझ्यासमोर उभा राहू नकोस. मला तुझे तोंड पाहायचे नाही. ताबडतोब निघून जा. मच्छिंद्राचे हे शब्द ऐकून गोरक्षच्या हृदयाला असंख्य वेदना झाल्या, पण तो शांत राहिला. मच्छिंद्राचा हात धरून त्याने त्याला डोंगराच्या माथ्यावर नेले. तेथे त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण मच्छिंद्रांची समजूत पटेना. गोरक्षाचा नाईलाज झाला. त्याने सिद्ध योगाचा मंत्र जपला आणि लघवी केली आणि आश्चर्य झाले. सर्व गर्भगिरी पर्वत सोन्याचा झाला. सोनेरी तेजाने झळकू लागला. गोरक्षाने मच्छिंद्राला नमस्कार केला व म्हणाला, गुरु महाराज, एका सोन्याच्या विटेचे काय मोल? मी हा पर्वतच सोन्याचा केला आहे. यातील पाहिजे तेवढे सोने काढून घ्या, पण रडू नका.
गोरक्षाचे ते सामर्थ्य पाहून मच्छिंद्राने त्याला प्रेमभराने आलिंगन दिले व म्हणाला, गोरक्ष बाळा, तू धन्य आहेस. तुझ्यासारखा चिंतामणी प्रत्यक्ष लाभला असताना हे सोने घेऊन मी काय करू? अशा रीतीने गोरक्षाला खूप शाबासकी देत त्याचे कौतुक मच्छिंद्रनाथाने केले. गोरक्ष गुरुचे वागणे पाहून चकित झाला व म्हणाला, गुरुजी, तुमच्या वागण्याचा मला अर्थच कळत नाही. काही वेळापूर्वी एका सोन्याच्या विटेसाठी रडत होता, आता सोन्याचा पर्वत दिला तर घेण्यास नकार देता. ती वीट तुम्ही का सांभाळून ठेवली? मच्छिंद्र म्हणाला, गोरक्षा, आपल्या गावी गेल्यावर ती वीट विकून साधू संतांची मोठ्या थाटाने पूजा करून समाराधना घालता यावी व त्यांचा सन्मान करावा असा माझा हेतू होता. म्हणून मी ती वीट सांभाळत होतो व तिचे ओझे वागवत होतो. मच्छिंद्रांचे ते नियोजन ऐकून गोरक्षाने त्यांची इच्छा पुरवण्याचे ठरविले. तो मच्छिंद्रनाथाला म्हणाला, मी तुमची इच्छा पूर्ण करतो. प्रथम त्याने पायथ्याशी जाऊन मीननाथाला वरती आणले. मग गंधर्व अस्त्र मंत्र करून चिमूटभर भस्म स्वर्गाकडे फेकले. त्या क्षणी स्वर्गातील चित्रसेन गंधर्व गर्भगिरीवर येऊन उभा राहिला. त्याने गोरक्षाला नमस्कार करून काय आज्ञा आहे विचारली. मग गोरक्षाने सांगितले, तू आपल्या गंधर्वांना पाठवून पृथ्वीवरील सर्व ऋषी, मुनी, जपी, तपी, योगी, बैरागी, संत, संन्यासी, साधू, देव, दानव, यक्ष, किन्नर या सर्वांना येथे आण. त्या सर्वांसाठी येथे उत्तम भोजन समारंभ बेत आयोजित केला आहे. गोरक्षाची आज्ञा होताच चित्रसेन गंधर्वाने 100 गंधर्व बोलावले. त्यांना चारही दिशांना पाठवून सर्वांना निमंत्रणे दिली व त्यांना घेऊन आले. नवनाथ, शुक्राचार्य, दत्तात्रय, याज्ञवल्क्य, वशिष्ठ, वामदेव, कपिल, व्यास, पराशर, नारद, वाल्मिकी इत्यादी मुनिगण, 88,000 ऋषीवृंद, स्वर्गातील देव, किन्नर, गण, गंधर्व, ब्रह्मदेव, विष्णू भगवान, शंकर, तपोलोक व वसुलोकातील परमश्रेष्ठी अष्टवसू इंद्र हे सर्व तेथे येऊन पोहोचले. सर्वांना उपस्थित झालेले पाहून मच्छिंद्राला आनंद झाला. त्यानंतर गोरक्ष सर्व कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी मच्छिंद्राबरोबर चर्चा करू लागला.
गोरक्ष म्हणाला, मी सोन्याची वीट आणून देतो, तुम्ही समारंभ साजरा करा. यावर मच्छिंद्र म्हणाला, तुझ्यासारखा सतशिष्य मला लाभला असताना मी ती सोन्याची वीट घेऊन काय करू? मला तिची आवश्यकता नाही. हे ऐकून गोरक्षाने समाधान झाले. तो म्हणाला, गुरु महाराज, ही सर्व आपली कृपा आहे, तेच माझे सामर्थ्य आहे. आणि त्याने मच्छिंद्राच्या पायावर मस्तक ठेवले. आपण आता काळजी करू नये, मी सर्व कार्यक्रमाची व्यवस्था करतो. पंचपक्वान्ने तयार करण्याचे स्वयंपाकाचे काम अष्टसिद्धींना, सडा सम्मार्जन 7 सटव्यांना, कुमारी नंदा इत्यादी जलदेवतांना वाढण्याचे काम दिले. त्याचप्रमाणे गंधर्वांना बोलावून पंक्तीत बसवावे. अष्टवसूंनी सर्वांना व्यवस्थित मिळाले का ते पहावे. अष्टभैरवांनी संरक्षण द्यावे. उपरिचर वसूंनी दक्षिणा द्यावी. चित्रसेनाने विडे द्यावेत. गंगासारख्या तीर्थांनी पाणी वाढावे. 108 तीर्थांनी उटी काढावी. शंकरांनी सर्व निमंत्रितांना आग्रह करावा. अप्सरा व किन्नरांनी नृत्य गायन करून उपस्थितांचे मनोरंजन करावे. याप्रमाणे सर्व प्रमुख कामाची विभागणी करून उत्सवाची उत्तम व्यवस्था केली. सर्वजण आपापली कामे दक्षतापूर्वक करू लागल्याने सर्व निमंत्रित वाहवा करू लागले. या समारंभात गहिनी कोठे दिसत नाही ही गोष्ट गोरक्षाने मच्छिंद्रांच्या नजरेला आणून दिली व त्याला इथे बोलावून घेण्याची विनंती केली. त्यांची अनुमती मिळताच गोरक्षाने चित्रसेनाला सांगून सुलोचन गंधर्वाला कनकगिरीला पाठवले. सुलोचनाने माधवी प्रास भेटून त्यास मच्छिंद्रांचे निमंत्रण पत्र दिले. त्या निमंत्रण पत्राचा मान राखून आपली पत्नी व गहिनी यांना घेऊन मधुविप्र गर्भगिरीवर आला. तेथे येताच त्याने गहिनीनाथाला मच्छिंद्रांच्या पायावर घातले. त्यावेळी गहिनीचे वय 7 वर्षाचे होते. मच्छिंद्राने त्याला प्रेमाने उचलून मांडीवर घेतले. मायेने त्याचे मस्तक कुरवाळून त्याचे कौतुक केले. सर्व उपस्थितांना हा बालक करभाजन नारायणाचा अवतार आहे म्हणून सांगितले. भगवान शंकरांनीही त्याला प्रेमाने जवळ घेतले व म्हणाले, मच्छिंद्रनाथा, पुढे मीही निवृत्ती नावाने अवतार घेईन, तेव्हा हा गहिनीनाथ मला अनुग्रह देईल, म्हणून याला सर्व प्रकारच्या विद्यांमध्ये निष्णांत व सर्वश्रेष्ठ करून तयार करा. तेव्हा मच्छिंद्रनाथाच्या आदेशानुसार गोरक्षाने गहिनीनाथाला अनुग्रह दिला. त्यावेळी सर्व देव साक्षी होते. असा समाराधनेचा समारंभ महिनाभर सुरू होता. गोरक्षाने सर्वांसमक्ष गहिनीच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला.
आता समारंभाची सांगता समारंभ व्यवस्थित कसा करता येईल याबद्दल गोरक्ष नियोजन करू लागला. त्याने कुबेराला बोलावले व म्हणाला, तू हा सोन्याचा पर्वत घेऊन जा व त्याच्या किमतीचे या सर्व पाहुण्यांसाठी विपुल रेशमी वस्त्रे, सुवर्णाची आभूषणे दे, म्हणजे त्यांचा यथोचित सन्मान करून त्यांना निरोप देता येईल. तेव्हा कुबेर म्हणाला, हे धनद्रव्य इथले आहे ते इथेच राहू द्या. या समारंभाचा परमानंद मीही उपभोगला आहे. आपल्याला जे हवे ते देण्याची मी व्यवस्था करतो. याचे मूल्य मला मिळाले आहे. त्याप्रमाणे कुबेराने मौल्यवान वस्त्र, सुवर्णालंकार, अगणित धनधान्य आणून दिले. गोरक्षाने प्रत्येक निमंत्रिताचा योग्य सन्मान करून निरोप दिला. उपरिचर वसू जाण्यास निघाला तेव्हा मच्छिंद्रनाथाने मीननाथाला त्याच्याबरोबर सिंहलदीपात त्याच्या आईकडे मैनाकिनीकडे पाठवले. सिंहलदीपात मीननाथाला त्याच्याकडे सोपवून उपरिचर वसूने मच्छिंद्रांचा सर्व वृत्तांत निवेदन केला. तेव्हा ते ऐकून मैनाकिनी मच्छिंद्रांच्या आठवणीने गहिवरली. तिने विचारले, माझी मच्छिंद्रांची भेट कधी होईल? यावर तुझी त्यांची भेट निश्चित होईल असा धीर देऊन उपरिचर वसू स्वर्गात गेला. मच्छिंद्राच्या विरहाचे दुःख मीननाथाच्या भेटीमुळे काहीसे कमी झाले. गहिनीनाथाचा अभ्यास पूर्ण होण्याच्या हेतूसाठी गोरक्ष आणि मच्छिंद्रनाथ गर्भगिरी पर्वतावरच राहिले. उमानाथही तेथेच राहिले. आजही शंकर भगवान गिरीदेवतेच्या रूपात तेथेच आहेत. त्यांना म्हातारदेव, वृद्धेश्वर असे म्हणतात. गर्भगिरी सोडून जाण्यापूर्वी कुबेराने त्या सोन्याच्या पर्वतावर अदृश्यास्त्राची योजना केली. त्यामुळे पर्वताचा सुवर्ण वर्ण झाकला गेला. पुढे मच्छिंद्र, गहिनी, जालंधर, कानिफ या सर्वांनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती करून शके 1001 मध्ये याच गर्भगिरीच्या चारी दिशेला समाधी घेतली. अंतर्ज्ञानी नाथांना पुढे यवनांचे राज्य येणार हे सत्य माहीत होते. म्हणून राज्यकर्ते बदलले तरी समाध्या नष्ट होऊ नये, त्यांच्या जुलमी कृत्यापासून उपद्रव होऊ नये म्हणून समाध्या कबरीच्या आकाराच्या बांधण्यात आल्या. एकदा औरंगजेब तेथे आला असताना त्याने ह्या कबरी कोणाच्या आहेत म्हणून चौकशी केली. तेव्हा तुमच्या पूर्वजांच्या आहेत असे सांगितले. म्हणून त्यांनी त्या उद्ध्वस्त केल्या नाहीत. मढीमध्ये कानिफा, पर्वतावर मच्छिंद्र, त्यांच्या पूर्वेला जालंधर, थोड्या अंतरावर गहिनीनाथ ही नावे यवन बादशहाला परिचित वाटली नाहीत. म्हणून त्याने सर्व नवनाथांच्या समाधीस्थानांची नावे बदलून वेगळी ठेवली.
जालंधराचे नाव जानपीर, गहिनीचे नाव गैबीपीर, मच्छिंद्राचे नाव मायाबा, कानिफाचे नाव कान्होबा आणि कल्याण कलबर्गा येथे बाबा चैतन्याची समाधी होती त्याचे नाव राजबागशर असे ठेवले. या समाधीस्थानच्या व्यवस्थेसाठी यवन पुजारी नेमले. त्याच्या खर्चाची व्यवस्था करून तो निघून गेला. नवनाथांच्या समाधीस्थाने कबरीच्या आकाराची करण्याच्या दूरदर्शीपणामुळे आज इतक्या काळानंतरही ती स्थाने चांगल्या स्थितीत आहेत. मच्छिंद्र गोरक्षाने गर्भगिरीवर एक वर्षाचा कालावधी गहिनीकडून सर्व तऱ्हेच्या विद्या शिकवल्या, योगाभ्यास करून घेतला. अशा तऱ्हेने तो ज्ञानामध्ये पारंगत झाल्यावर त्याला सिद्ध करून कनकगिरीला मधुविप्राकडे परत पाठवले. गोरक्षाने आश्रमाच्या संरक्षणासाठी 7 सतव्या ठेवल्या व तो गर्भगिरीहून तीर्थयात्रा करण्यासाठी निघून गेला. अध्याय 23वा समाप्त.